हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Topography. Topography चा मराठीत अर्थ स्थलाकृती, भूमिस्वरूप, भूस्वरूप वर्णन, स्थल वर्णन, संस्थिती विज्ञान, प्रदेश वर्णन, कोणत्याही प्रदेशाची स्वाभाविक रचना किंवा अशा रचनेचे वर्णन होत आहे. Topography ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The topography of the river's basin has changed significantly since the floods. दुसरा वाक्य आहे, The state's religious topography is changing rapidly. तिसरा वाक्य आहे, The latest software can imitate the topography of a mountain range. चौथा वाक्य आहे, This is a map of the topography of the coastline. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.